शक्ती प्रदर्शन करत ऋषिकेश लाड यांचा कुंडल जिल्हा परिषद गटासाठी अर्ज दाखल. कुंडल जिल्हा परिषद गट निवडणुकीसाठी युवा नेते, भारती शुगरचे अध्यक्ष ऋषिकेश महेंद्र लाड यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी विवेक काळे यांच्याकडे दाखल केला. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश कमिटीचे सदस्य उत्तमराव पवार, सार्वजनिक गणेश उत्सव कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब लाड, मामासाहेब पवार सत्यविजय बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत पवार, सर्जेराव पवार, पांडुरंग सूर्यवंशी, शरद सांडगे, उद्योजक राजेंद्र लाड, युवा नेते रोहन लाड, श्रीकांत लाड, नारायण दिवटे, राजेंद्र खारगे, अरुण चव्हाण यांचेसह काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ व युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उमेदवार ऋषिकेश लाड म्हणाले की, आमदार बाळासाहेब कदम यांनी व काँग्रेस पक्षाने माझ्यावर विश्वास टाकून मला कुंडल जिल्हा परिषद गटातून उमेदवारी दिली. त्या विश्वासास पात्र राहून जनतेच्या सेवेसाठी ही निवडणूक लढवत आहे. यामध्ये 100% यश मिळणार असून सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी असून 2012 सालच्या निवडणुकीत ज्या पद्धतीने आमदार विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली महेंद्र आप्पा लाड यांनी काँग्रेसला यश मिळवून दिले होते, तोच कित्ता गिरवला जाईल. नव्या पिढीच्या आणि नव्या विश्वासाच्या जोरावर आम्ही बाळासाहेबांचे नेतृत्व पुन्हा सिद्ध करू. तालुक्यातील चारही जिल्हा परिषद व 8 पंचायत समिती गण जिंकून काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवू, असे ते शेवटी म्हणाले. यावेळी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित होते.
आज मला आपल्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून अर्ज भरण्याची संधी दिली जिल्हा परिषद कुंडल या गटासाठी. त्यासाठी मी सर्व आमच्या काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, नेते व राज्याचे नेते माननीय विश्वजित कदम साहेब, महेंद्रआप्पा, बाळासाहेब बापू, श्रीकांत नाना, सर्व आमचे ज्येष्ठ मंडळ यांच्या सर्वांचं मी आभारी आहे. यांनी मला संधी दिली आणि नक्कीच मी सर्वांच्या अपेक्षावर खरा ठरेन आणि या जिल्हा परिषद गटालाच योग्य पद्धतीनं न्याय देईन. आणि विश्वास आहे की आमची काँग्रेस पार्टी तालुक्यातील चारीच्या चारी जागा आणि आठही पंचायत समिती गट आम्ही बाजी मारू. 2012 साली हाच कित्ता आप्पांच्या आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली घडला होता. आता तोच पुन्हा एकदा नवीन पिढीच्या नवीन विश्वासाने पुन्हा एकदा बाळासाहेबांचं नेतृत्व आपण राज्यामध्ये सिद्ध करू. धन्यवाद.
स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.